नमस्कार, मी आचल आज तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ. यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ब्रोन्झ सर्टिफिकेटचे डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आहे. तर मी आचल RSJ inspection Noida इथून आहे आणि मी आता माझ्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते की RSJ inspection service limited एक ZED प्रमाण योजना भारतीय गुणवत्ता परिषद QCI द्वारा मान्यता प्राप्त ZED मूल्यांकन एजन्सी आहे. आणि तर वळूया आता ZED म्हणजे काय. ZED म्हणजे zero effect zero defect. Zero effect zero defect हे एक गव्हर्नमेंट स्कीम आहे. यामध्ये QCI द्वारा MSMEना गोल्ड, सिल्वर यासारखे प्रमाणपत्र देऊन MSMEना मदत करतात. त्यानंतर आता वळूया सोबत तुम्हाला सांगणार आहे ब्रोन्झ सर्टिफिकेटचे डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आहे. तर ब्रोन्झ सर्टिफिकेटसाठी 5 पॅरामीटर आवश्यक आहे. पहिला आहे लीडरशिप म्हणजेच नेतृत्व, स्वच्छ वर्कप्लेस, स्वच्छ कामाचे ठिकाण, वर्कप्लेस सेफ्टी कामाचे ठिकाण, व्यावसायिक सुरक्षा, measurement of timely delivery, delivery record, गुणवत्ता व्यवस्थापन, क्वालिटी मॅनेजमेंट. तर पहिला आहे नेतृत्व. तर कोणताही उपक्रम यशस्वी करण्यासाठी नेतृत्वाची भूमिका महत्त्वाची असते. प्रणालीच्या प्रभावितेच्या जबाबदारी घेऊन ZED पॅरामीटरच्या कार्यक्षमतेचे पुनरावलोकन करून आणि सुधारणेस प्रोत्साहन देऊन ZED मूल्याप्रती वचनबद्धता दर्शवली जाऊ शकते. नंतर आहे स्वच्छ कामाचे ठिकाण. स्वच्छ कार्यस्थळामुळे ग्राहकांसह भागधारकांच्या दृष्टीने संस्थेची प्रतिमा तर उंचावते, शिवाय संस्थेत काम करणाऱ्या लोकांची मनोबलही वाढते. शिवाय अनेक क्षेत्रामध्ये स्वच्छ, अव्यवस्थित आणि संघटित काम वातावरण राखणे बंधनकारक आहे. Good manufacturing practice, good hygienic practice विविध मार्ग आहे. तसेच यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की जेथे पण तुम्ही काम करता, जे तुमचा वर्किंग एरिया आहे तो नेहमी स्वच्छ असायला पाहिजे. त्यानंतर आहे कार्यस्थळ म्हणजे व्यावसायिक सुरक्षा. हे पॅरामीटर सुरक्षित कार्यस्थळ आणि सुरक्षा अनुपालन प्रदान करण्याच्या संस्थेच्या क्षमतेच्या मूल्यांकन करते. सुरक्षितील त्रुटीमुळे मालमत्तेचे आणि जीविताचे नुकसान होऊ नये, परिणामी कायदेशीर कारवाई होऊ शकते आणि प्रतिष्ठेचे नुकसानही होऊ शकते. यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. पण जे पण वर्कर्स किंवा कामगार असतील ते त्यांची सुरक्षा असणं फार गरजेचे आहे. तर हे तुम्हाला तिसऱ्या पॅरामीटरमध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर आहे वेळेवर वितरणाचे मोजमापन, म्हणजेच वेळेवर वितरण हे उत्पादन क्रियाकल्पांच्या सर्व वेळापत्रक आणि नियोजनाचा परिणाम आहे. ग्राहकांचे समाधान ठरविणारा एक महत्त्वाचा पैलू आहे. या पॅरामीटरमध्ये तुम्हाला जे पण तुमची आयात निर्यात होत आहे, जे पण तुमचं मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्टची तुमची डिलेव्हरी होत आहे, यामध्ये तुमचं मोजमाप करणे म्हणजेच टाईम, डेट, डिलेव्हरी यासारख्या गोष्टी येतात. तर आता वळूया शेवटचा पॅरामीटर, तो आहे पाचवा, गुणवत्ता व्यवस्थापन म्हणजेच क्वालिटी मॅनेजमेंट. कोणत्याही संस्थेला टिकून राहण्यासाठी आणि स्पर्धेत पुढे राहण्यासाठी गुणवत्ता व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. क्वालिटी मॅनेजमेंटमध्ये असं आहे, म्हणजे गुणवत्ता व्यवस्थापनमध्ये हेच की जे पण तुमचं मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट आहे त्याची क्वालिटी मॅनेजमेंट, त्याची चेकिंग, त्याबद्दल तुम्हाला इथे सांगितलेले आहे. तर आता वळूया समोर. यानंतर आहे ब्रॉन्झसाठी आवश्यक पायऱ्यांची क्रिया. काय क्रिया असते? तर पहिला आहे युनिट प्रतिनिधीची सेल्फी, जास्तीत जास्त एक फोटो. त्यानंतर आहे स्थलांच्या बाह्य साईटचा फोटो, म्हणजे साईट एक्सटेरियरचा फोटो तुमच्या गेटजवळून. नंतर आहे उत्पादनाचा फोटो, जे पण तुमचं मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट आहे, तुमचं उत्पादन आहे त्याचा फोटो, उत्पादनाचा लेबलचा फोटो. त्यानंतर आहे शॉप फ्लोअरची फोटो, ज्या पण तुमचा वर्किंग एरिया आहे त्याचा फोटो, कामगार शौचालयाची छायाचित्रे, कच्च्या मालाचं स्टोरेज, म्हणजे जे पण तुमचं रॉ मटेरियल आहे जे तुम्ही मॅन्युफॅक्चर करायसाठी तुम्ही वापर करता त्याचा फोटो. नंतर आहे तयार वस्तू माल स्टोअरची छायाचित्रे, म्हणजे जे पण तुमचं मॅन्युफॅक्चर झालेलं फायनल प्रोडक्ट आहे त्याचा फोटो. नंतर आहे शॉप फ्लोअरवरील अग्निशामकची छायाचित्रे, म्हणजेच फायर एक्सटिंग्विशरची फोटो पाहिजे. कशा प्रकारे वगैरे फोटो टाकायची आहे ते तुम्हाला मी खालील प्रकारे सांगणार आहे. आता त्यानंतर आहे PPE घातलेली कर्मचाऱ्यांची छायाचित्रे, म्हणजे जे पण सेफ्टीमध्ये येते, जे पण वर्कर्सला घालणं आवश्यक आहे, जसं की झालं चष्मा, हँड ग्लव्ज, मास्क यासारखे, हेल्मेट यासारख्या गोष्टी. सुरक्षा पोस्टरचे चित्र यामध्ये आहे सेफ्टी पोस्टर्स येतात, सुरक्षा परीक्षण रेकॉर्डची छायाचित्रे, डिलिव्हरी रेकॉर्डची छायाचित्रे आणि गुणवत्ता घेण्यास आलेली परीक्षणाची नोंदणी. तर आता वळूया समोर. तर पहिला आहे MSME प्रतिनिधीची सेल्फी. तर काय आहे यामध्ये? छायाचित्रे स्पष्ट असणे आवश्यक आहे. छायाचित्रे थेट आपल्या युनिटमधूनच असायला हवी आणि MSMEचा प्रतिनिधीचा फोटो पाहिजेच. त्यानंतर आहे यामध्ये तुम्हाला लॅपटॉप, मोबाईल, कागदपत्रे यावरून तुम्हाला फोटो नाही काढायचे आहे, ते मान्य केली जाणार नाही. त्यानंतर ब्लर फोटो असे पण फोटो तुम्हाला नाही पाहिजे आणि MSMEचा प्रतिनिधीचाच फोटो पाहिजे. त्यानंतर आहे प्रतिनिधीचा फोटो असा असायला पाहिजे, हे करू नका. त्यानंतर आहे बाह्यस्थल म्हणजे साईट एक्सरे, जे तुम्हाला सांगितलं होतं मी की गेटवरून तुम्हाला तिथे फोटो अपलोड करायचा आहे. त्यामध्ये आहे MSMEच्या नावपट्ट्याचे स्पष्ट चित्र, म्हणजेच काय, म्हणजेच यामध्ये येणार तुमची नेम प्लेट, जे पण तुमचं युनिट आहे त्याचं नाव आहे त्याचा प्लेटपासून फोटो तुम्हाला काढायचा आहे. तुम्हाला त्यामध्ये थोडी बाजूची जागा पण दाखवणं फार गरजेचं आहे. आणि पुन्हा लक्षात घ्या की हा फोटो तुमचा लॅपटॉप, मोबाईल, कागदा यावरून नसायला पाहिजे. त्यानंतर आहे त्यामध्ये आहे जे पण तुमचं नेम बोर्ड आहे, नावपट्टी आहे, ते थोडंसं इमारत त्यांनी म्हणजेच तुमची बिल्डिंग किंवा जे पण तुमचा वर्किंग एरिया असतील बॅक साईड, ती तुम्हाला त्यामध्ये कव्हर करायची आहे. त्यानंतर बाह्य चित्रस्थल, यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल दिलेला आहे की हा फोटो तुम्हाला टाकायचा आणि हा फोटो तुम्हाला असा नाही टाकायचा आहे. हे चुकीचं आहे, हे मान्य केलं जाणार नाही. तुम्हाला इतक्या लांबून तुम्हाला तो फोटो काढून तिथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर आहे उत्पादन. उत्पादनाची छायाचित्रे स्पष्ट असणे आवश्यक आहे. पुन्हा परत मी तुम्हाला सांगते की हा फोटो मोबाईल स्क्रीन किंवा कोणत्या इतरही स्क्रीनवरून तुम्ही अपलोड केलं हे मान्य केले जाणार नाही. आणि हे लक्षात घ्या की तुमचं जे पण उत्पादन आहे ते ICI कोडनुसार असायला पाहिजे. ICI कोडनुसार नसल्यास तुमचं ते मान्य केले जाणार नाही. उत्पादनाचा फोटो असा हवा पाहिजे आणि असा फोटो टाकायचा नाही आहे. तुम्हाला स्पष्ट दिसायला पाहिजे. जसं तुम्हाला मी पहिले पण सांगितलं होतं, तुमचं जे पण फोटो राहणार तो क्लिअर असायला पाहिजे. त्यानंतर आहे कामक्षेत्र म्हणजे वर्किंग एरिया. तर छायाचित्र थेट आपल्या युनिटमधूनच असायला पाहिजे. जो पण तुमचा नेमका वर्किंग एरिया आहे तिथूनच असायला पाहिजे. आणि जे पण कर्मचारी काम करत असेल त्याच फ्लोअरची तुम्हाला फोटो टाकायची आहे. तिथे लांबून पण टाकायचा आणि जवळून पण फोटो टाकायचा आहे. आणि जे पण वर्किंग एरिया आहे तो नेहमी स्वच्छ असायला पाहिजे, हे लक्षात घ्या. अस्वच्छ एरिया मान्य केला जाणार नाही. काम करणारी मशीन कधीही क्लीन असायला पाहिजे, गजलेली किंवा मान्य करण्यात येणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला एक्झाम्पल देते, असा वर्किंग एरिया स्वच्छ असायला पाहिजे, असा वर्किंग एरिया एक्सेप्ट केला जाणार नाही. यानंतर आहे कर्मचारी शौचालय. छायाचित्र आपल्या युनिटमधल्याच शौचालयाची असायला पाहिजे. इतर कोणत्याही युनिटचा फोटो मान्य केलेला जाणार नाही. डिस्टन्स किंवा लांबी बिलकुल मान्य केली जाणार नाही. जे तुमचं युनिट आहे तिथलाच एक्सेप्ट केले जाणार. आणि परत लक्षात घ्या की लॅपटॉपवरून किंवा कोणत्याही स्क्रीन कागदावरून मान्य केला जाणार नाही. स्वच्छ कर्मचारी स्वच्छतागृहाचे छायाचित्र अपलोड करा आणि दुसऱ्या कोणत्याही इतर युनिटमधून अपलोड करू नका. जे तुमचे कर्मचारी वापरतात त्याचाच फोटो अपलोड करा. त्यानंतर आहे अधिकारी शौचालयाची चित्रे. अशी चित्रे नसायला पाहिजे. तुमचं जे पण शौचालय आहे ते नेहमी स्वच्छ असायला पाहिजे. त्यानंतर आहे कच्च्या मालाची साठवण क्षेत्र, म्हणजेच काय रॉ मटेरियल एरियाची तुम्हाला फोटो टाकायची आहे. तर तुमच्या युनिटमधून फोटोग्राफ थेट घेतले जातात, म्हणजे कोणत्या दुसऱ्या युनिटमधून तुम्ही ते फोटो नाही टाकू शकत किंवा कोणत्या स्क्रीन कागदपत्रावरून तुम्ही ते फोटो नाही टाकू शकत. कच्चा माल साठवण क्षेत्राचा लांबून फोटो अपलोड करा. फार जवळून फोटो चालणार नाही, थोडा लांबचा फोटो अपलोड करा, म्हणजे ते शुद्धपणे दिसायला पाहिजे. त्यानंतर जो पण तुमचा कच्चा माल आहे तो पण क्लिअर दिसायला पाहिजे, ब्लर फोटो नाही एक्सेप्ट केला जाणार. त्यानंतर आहे कच्चा माल भंडाराचे क्षेत्र. त्यानंतर हा फोटो एक्सेप्ट केला जाणार आणि हा फोटो एक्सेप्ट केला नाही जाणार याची खात्री करून घ्या.
अंतिम साहित्य साठवण क्षेत्र, तर जे पण तुमचं फायनल प्रोडक्ट आहे त्याची फोटो तुम्हाला कशी अपलोड करायची ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. छायाचित्र थेट आपल्या युनिटमधून टिपली जाणार आहे, दुसऱ्या युनिटचे एक्सेप्ट केल्या जाणार नाही. लॅपटॉप, मोबाईल, कागदपत्र यावरूनही एक्सेप्ट केले नाही जाणार. अंतिम सामग्री साठवण क्षेत्राचा लांबून छायाचित्र घ्यायची आहे, म्हणजे जवळून फोटो नाही काढायचा आहे, तुमचा तिथला एरिया दिसायला हवा आणि जो पण फोटो राहणार तो क्लिअर राहणार याची खात्री करा. आणि जे पण फायनल प्रोडक्ट राहणार त्याचा एरिया स्वच्छ असायला पाहिजे, त्याचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ असायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला एक्झाम्पल दिलेला आहे इथे, हे असं करायचं नाही आहे आणि हे करायचं आहे, ठीक आहे. यानंतर आहे अग्निशामक यंत्र. यामध्ये तुम्हाला फायर एक्सटिंग्विशरची फोटो टाकायची आहे. तर हा सगळा महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये छायाचित्र थेट आपल्या युनिटमधून पाहिजे. परत लक्षात घ्या की सगळ्यात मेन गोष्ट ही तुम्हाला दुसऱ्या कंपनीमधून किंवा दुसऱ्या MSMEचं घेऊन तिथे फोटो अपलोड नाही करायचा आहे. आणि तुमचं जे पण तुमचं फायर एक्सटिंग्विशर म्हणजे अग्निशामक राहील ते तुमच्या भिंतीवर बरोबर लटकवलेलं राहणार. आणि हे लक्षात घ्या की ते 2 किंवा 2 पेक्षा कमी नाही चालणार आहे. जवळपास तुम्हाला 4 किलोचं फायर एक्सटिंग्विशर म्हणजेच अग्निशामक तिथे अपलोड करायचं आणि जे प्रेशर गेज आहे ते हिरव्या रंगावर असायला हवा, तो लाल रंगावर गेल्यास मान्य होणार नाही. आणि अग्निशामकमध्ये आणखी एक गोष्ट अशी की त्याची तारीख तुम्हाला चेक करायची आहे, त्याची तुम्हाला तारीख चेक करायची आहे. म्हणजेच काय, रिफिलिंग आणि फिलिंग डेट, जे पण तुमची तारीख ज्या तारखेला तुम्ही भरलेला आहे आणि कोणत्या तारखेला एक्सपायर होणार आहे ते तिथे तुम्हाला दर्शवायचे आहे. त्यानंतर MSMEचं स्वतःचं अग्निशामक असायला पाहिजे, कोणत्या दुसऱ्या युनिटमधून फोटो नाही काढायचा आहे. आणि फायर एक्सटिंग्विशरचा पाईप त्याला जोडलेली पाहिजे, विदाऊट पाईप एक्सेप्ट केला जाणार नाही. त्यानंतर तुम्हाला इथे एक एक्झाम्पल दिलेले आहे, इथे पाईप नाही आहे, हे एक्सेप्ट नाही करणार आणि असं जमिनीवर ठेवलेलं पण एक्सेप्ट नाही करणार. तुम्हाला वॉलवर म्हणजेच तुमच्या भिंतीवर त्याला लटकवायचे आहे आणि तुम्हाला ही डेट्स प्रोव्हाइड पण करायची आहे, तेव्हाच ते एक्सेप्ट केले जाणार. त्यानंतर आहे व्यक्तिगत संरक्षण उपकरण म्हणजेच PPE. यामध्ये काय, तर जे पण तुमचं तिथे कामगार किंवा जे पण वर्कर्स आहेत त्यांना PPE provide केली आहे, करायची आहे. PPE मध्ये कोणत्या गोष्टी येतात? PPE मध्ये जसं मास्क, हेल्मेट, जे पण रिक्वायरमेंट आहे तुमच्या मॅन्युफॅक्चरिंगनुसार, जे पण तुमच्या उत्पादनानुसार जे पण तुम्हाला नीड आहे त्याच गोष्टी तिथे वापरायच्या आहे तुम्हाला. आणि लक्षात घ्या की बिलकुलही फोटो लॅपटॉप, मोबाईल किंवा कोणत्या इमेजवरून वापस फोटो टाकायची नाही आहे. त्यानंतर हे एक एक्झाम्पल आहे, असे फोटो मान्य करण्यात नाही येणार. फक्त मास्क वगैरे वेअर करून तुम्हाला हेल्मेट, प्रॉपर शूज, ग्लव्स हे अपलोड करायचे आहे. त्यानंतर आहे उद्योग संबंधित सुरक्षा पोस्टर. यामध्ये काय करायचे आहे, यामध्ये छायाचित्र थेट आपल्या युनिटमधून टिपली जातात. कामक्षेत्राच्या दिवारावर लावलेल्या सुरक्षा पोस्टर, कार्यक्षेत्रात पोस्टरच्या सुरक्षिततेच्या संबंधित लांब फोटो, म्हणजेच काय जे पण तुमचे सेफ्टी पोस्टर आहे हे टेबलवर ठेवून किंवा जमिनीवर ठेवून तुम्ही फोटो टाकत आहात तर हे अपलोड करणं हे तुमचे मान्य केले जाणार नाही आहे. तुम्हाला ते भिंतीवर लावलेलेच तुम्हाला टाकायचे आणि लांबून फोटो टाकायचा आहे. जवळचा फोटो एक्सेप्ट केला नाही जाणार आहे. लॅपटॉप, मोबाईलचे फोटो एक्सेप्ट केले नाही जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक एक्झाम्पल दिलेला आहे. हे असे फोटो अपलोड नाही, इथे प्रॉपर आणि परमनंट तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहे. त्यानंतर आहे सुरक्षा प्रशिक्षण रेकॉर्ड. यामध्ये काय, याच्यामध्ये जे पण तुमचे फोटो आहे, जे पण तुम्ही रेकॉर्ड पेपर्स टाकत आहे त्याचे फोटो क्लिअर असणं फार आवश्यक आहे. त्यानंतर त्यामध्ये जे पण वर्कर्स सामील होते, ज्यांनी पण ट्रेनिंग घेतलेलं आहे त्यांचे नाव स्वाक्षरी असणं फार गरजेचं आहे आणि ज्या व्यक्तींनी ट्रेनिंग दिलेली आहे त्यांचं पण तिथे नाव आणि स्वाक्षरी असणं फार गरजेचं आहे. आणि हे पण लक्षात ठेवा की त्याच्यावर तुमच्या कंपनीचं नाव टाका, तारीख टाका, टाईम टाका आणि त्यानंतर तुम्ही ते फोटो अपलोड करा. त्याच्याशिवाय तुम्ही ते अपलोड नका करू, ते एक्सेप्ट केले जाणार नाही. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक ट्रेनिंग रेकॉर्डचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे. इथे तुमचं ऑर्गनायझेशनचं नाव, ट्रेनरचं नाव, ट्रेनिंगचा टॉपिक जो पण होता सेफ्टी रिलेटेड तो टाकायचा आहे. डेट आणि टायमिंग, ट्रेनिंग लोकेशन, इथे पार्टिसिपेट नेम, किती वर्कर्स तुमचे होते आणि त्यांची काय पोझिशन आहे, डिपार्टमेंट आणि इथे सिग्नेचर. त्यानंतर आहे तुमचं वितरण रेकॉर्ड. यामध्ये काय आहे, छायाचित्र असणे क्लिअर असणे फार आवश्यक आहे. संस्थेचे नाव, जे पण तुमचे MSME आहे त्याचं तुमचं नाव असणं गरजेचं आहे आणि किमान जवळपास दोन तरी ग्राहकांचे नाव असणं फार गरजेचं आहे. एक एक्सेप्ट केलं जाणार नाही. तुम्हाला इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे. इथे ऑर्गनायझेशनचं नाव टाकायचं आहे, इथे पार्टी नेम, जे पण तुमच्या जे पण MSME म्हणजे जे पण तुम्हाला ज्यांनी पण प्रोडक्ट मागितलेला आहे त्यांचे इथे नाव टाकायचं आहे, इथे प्रोडक्ट नेम टाकायचं आहे, इथे क्वांटिटी टाकायची आहे, डिस्पॅच डेट, डिलेव्हरी डेट म्हणजे कधी तुम्हाला ऑर्डर आला होता आणि कधी ते तुम्ही डिलिव्हर केला आहे इथे त्याचं नाव टाकायचं आहे आणि जे पण इथे तुमच्या ऑर्गनायझेशन नाव टाकायचं आणि स्टॅम्प लावणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आहे गुणवत्ता प्रशिक्षण रेकॉर्ड. यामध्ये काय, छायाचित्र क्लिअर असणं फार आवश्यक आहे. त्यानंतर संस्थेचे नाव, प्रशिक्षकाचे नाव, प्रशिक्षण विषय नेहमी नमूद करावा. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की एक वर्षा आधीची पण विचारली जाऊ शकते. कर्मचाऱ्यांचे नाव एक वर्षापेक्षा जास्त परीक्षण रेकॉर्ड बिलकुलही एक्सेप्ट करण्यात येणार नाही. जवळपास जवळचीच तारीख तुम्ही तिथे टाका, त्याशिवाय ते एक्सेप्ट केले जाणार नाही. कर्मचाऱ्याचं नाव स्वाक्षरी असणं फार गरजेचं आहे, त्याशिवाय ते एक्सेप्ट करणार नाही. आणि कागदपत्र नेहमी क्लिअर टाका. आणि हे तुम्हाला अशा प्रकारचं ते डॉक्युमेंट राहणार. इथे ऑर्गनायझेशनचं नाव जवळपास सेफ्टी ट्रेनिंग आणि क्वालिटी ट्रेनिंगमध्ये तुम्ही एकही शीट वापरू शकता. तर तुम्ही इथे फक्त टॉपिक तुम्हाला बरोबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे सेम गोष्ट तुम्हाला टाकायची आहे, organization name, trainer name, training topic, date, time, location, participate, position, department, signature हे तुम्हाला परमनंट टाकायचं आहे. त्यानंतर आहे, तुम्हाला काहीही माहिती लागल्यास तुम्ही ज्योती कृष्ण, अनुराधा ब्रह्मण, आलोक कुमार दुबे तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुम्हाला मदत करतील. तुम्हाला काहीही लागल्यास किंवा तुम्हाला काहीही याबद्दल आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर हे तुम्हाला मदत करत आहे. त्यांची तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर आणि मेल ID दिली आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज मी तुम्हाला ब्रोन्ज.